नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महायुती सरकारचा शपथविधी सोहळा पाच डिसेंबर रोजी पार पडला. देवेंद्र फडणवीस यांनी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली, तर अजित पवार आणि Eknath Shinde यांना उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. तर आमदारांचा शपथविधी देखील अंतिम टप्प्यात आहे. आता फडणवीस सरकारचे मंत्री कोण असतील याची उत्सुकता सर्वांना लागली आहे. हिवाळी अधिवेशनाआधी मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे. मंत्रिपदासाठी इच्छुक आमदारांचे प्रगती पुस्तक हायकमांडने मागवलं होते. त्यानुसार शिवसेना आमदार आणि मंत्र्यांचे प्रगती पुस्तक तयार झाले आहे. राज्य मंत्रिमंडळात समावेश करण्यासाठी शिवसेनेच्या माजी मंत्री आणि संभाव्य मंत्रिमंडा मंत्रिपदासाठी इच्छुक असणाऱ्या आमदारांचे प्रगती पुस्तक शिवसेनेने तयार केले आहे. शिवसेनेच्या प्रगती पुस्तकात दोन माजी मंत्री नापास झाले आहेत. माजी मंत्री संजय राठोड आणि अब्दुल सत्तार यांचा सत यात समावेश आहे. त्यामुळे संजय राठोड आणि अब्दुल सत्तार यांचा पत्ता कट होण्याची शक्यता आहे. शिवसेनेच्या प्रगती पुस्तकात मंत्रिपदासाठी इच्छुक असणारे पाच आमदार पास झाले आहे, अशी माहिती सूत्रांकडून मिळत आहे. शिवसेनेचे मंत्रिपदासाठी इच्छुक असणारे भरत शेठ गोगावले, संजय शिरसाट, प्रताप सरनाईक, अर्जुन खोतकर आणि विजय शिवतारे हे पास झाले आहेत. महायुतीमध्ये शिवसेनेला तेरा ते चौदा मंत्रिपदे मिळणार असल्याची शक्यता आहे. यापैकी दहा ते बारा मंत्र्यांना याच आठवड्यात मंत्रिपदाची शपथ दिली जाणार आहे. सूत्रांच्या माहितीनुसार शिवसेनेच्या प्रगती पुस्तकात पास झालेल्या आणि मंत्रिपदाची शपथ घेणार संभा संभाव्य मंत्र्यांची यादी समोर आली आहे. ती म्हणजे शिवसेनेचे संभाव्य मंत्री गुलाबराव पाटील, उदय सामंत, दादा भुसे, शंभूराज देसाई, तानाजी सावंत, दीपक केसरकर, भरतशेठ गोगावले, संजय शिरसाट, प्रताप सरनाईक, अर्जुन खोतकर, विजय शिवतारे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.